जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आज पार पडली. या सभेत Kolhapur जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये बियाणे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी 1 कोटी रुपयांच्या तरतुदीला सभेत मान्यता देण्यात आली. सभेत इतरही अनेक विषय होते, मात्र आचारसंहितेच्या निर्बंधामुळे या विषयांवर निर्णय झाला नाही, असं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आज जिल्हा परिषदेच्या समिती सभागृहात संपन्न झाली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस सभेच्या अध्यक्षस्थानी होते. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी बी बियाणं देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% अनुदानावर वैरण, बियाणे, मका आणि इतर धान्य दिलं जाणार आहे. त्यासाठी 5 कोटींची तरतूद आहे. मात्र पहिल्या टप्प्यात 1 कोटी रुपयांच्या तरतुदीला आजच्या सर्वसाधारण सभेत मान्यता देण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले, गडहिंग्लज, करवीर आणि शिरोळ हे 4 तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आले आहेत. या 4 तालुक्यांमध्ये बियाणांचा पुरवठा करण्यात येणार असून त्यासाठी 1 कोटी रुपयांच्या तरतुदीला मान्यता दिल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली. तर आचारसंहितेच्या निर्बंधांमुळे सभेत विषयपत्रिकेवरील अन्य महत्त्वाच्या विषयांवर निर्णय घेता आले नाहीत, असंही कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. आचारसंहिता संपल्यानंतर अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेऊन आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातील काही महत्त्वपूर्ण निर्णय घेणार असल्याची माहितीही कार्तिकेयन एस यांनी दिली. सर्वसाधारण सभेला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते.